घ्यायचं काही नाही, लय तिकीट कमी आहे. हा, रेल्वेत आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं. अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितलं होतं आपण तिथं. तिथले मराठी लय ताईट झाले दिल्लीचे. ते म्हणले आव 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 तुम आओ बाबा आओ. ते हिंदी ठोके, ते म्हणलं आव नाही आलोच. ते म्हणले इधर सगळा देखेंगा ग्राउंड फराउंड. म्हणलं ग्राउंड दे फराउंड दे दोन्ही दी दोन्ही लागतो झोपणे को हमको. हा, ते म्हणले काहीच बघून नाही देत बुवा, तुम्ही फक्त आओ. म्हणलं आलोतच आम्ही. एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या तख्तावर. मागणी नाही, मोर्चा नाही, काय नाही काय नाही काय नाही. तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशीत, रेल्वे ताण नाही डोक्याला. तिथं देते नाच, पण नाही दिलं तर आपलं सावध. हा, कारण इतक्या लांब भाकरी का व्हायच्या मुंबईला दणादण नुसत्या भाकरीच मारली भाकरीच. चाबऱ्या हो. नंतर काय म्हणायला लागले रे तुम्ही, आधी खायला नाही म्हणलं, नंतर म्हणते पारले नको, क्रीम दी, क्रीमचं आहे का, क्रीमचं आहे. भाकरी आहे ना आपल्याला. आपलं पा हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का. आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं बी दुःख नाही लागून जाणार, इतके श्रीमंत आहेत. त्यांना काय ऐंशीच किलोमीटर आहे दिल्ली, लागेल तेवढं खायला आणते ते, पण हिंदी हा तालमेल बठ्ठा नाही. हा, लय खेळ पांगीन ते हो. त्यामुळं पण ते लय जा आले राजस्थानचे, मध्य प्रदेशचे, उत्तर प्रदेशचे, दिल्लीचे, हा गुजरात, गुजरात राज्यात तो लई येत, पण जवळ तिथं हरियाणावाले आहेत. काही कमी नाही पडणार, पण आपलं आपलं सावध बरं आहे. आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं, तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू. एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला, आणि एक आदल्या दिवशी पोट्टे जायचे, झोपायचं कुठं तर पडले आपल्या ग्राउंडवर. हा, त्यासाठी ते ग्राउंड दोन एक नुसते झोपायलाच घेतोय आपण. सभेच्या अगोदरच्या दिवशी, सभेच्या दिवशी, आणि त्याच दिवशी नाही जर रेल्वे लागल्या तर दुसऱ्या दिवशी यावं लागतं. झोपते कुठं तर तेच ग्राउंड. सकाळी झोपायचं निवांत यायचं. आता सगळं माहीत झालंय पोराला. पुढं जा म्हणलं का पुढं जाते, त्यांना म्हणलं का मागून दमाने, ते म्हणते तुम्ही वा पुढं आलो तर आम्ही. सगळ्या सगळं माहीत झालं कोणची गाडी कवा आहे, तिच्यातून उतरत येते तिच्यातच बसत, पुन्हा तिच्यातच बसायचं. ते अधिकारी माझ्याकडे येते, मला ते म्हणते भाऊ येऊ का वर, म्हणलं ये. ते म्हणते एकच काम करा फक्त, ते पुंगाण्या बंद करा. म्हणलं पुंगाण्या काय आहे? पुंगाण्या म्हणजे काय? ते म्हणे असे पळू दे म्हणे.